जुनी पेन्शन एकच मिशन व इतर मागण्यांसाठी दिनांक 14 मार्च 2023 रोजी धुळे येथे सरकारी, निमसरकारी कर्मचारी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीतर्फे दिनांक 24/2/23 रोजी दुपारी 1 वाजता क्युमन क्लब समोर निदर्शने करून मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिनांक 14 मार्च 2023 पासून आमरण उपोषण सुरू राहणार आहे. जुनी पेन्शन लागू करा या मुद्द्यावर उपोषण सुरूच राहील, यात बिलकुल तडजोड केली जाणार नाही, असे निमंत्रक डॉक्टर संजय पाटील यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी डॉक्टर संजय पाटील, जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी, कोषाध्यक्ष सुधीर पोद्दार, कार्याध्यक्ष राजेंद्र माडी, सरचिटणीस दीपक पाटील, सल्लागार एस. यू. तायडे, वाल्मिक चव्हाण, मोहन कापसे, उज्ज्वल भामरे, कल्पेश माडी, कमलेश वाघ, वाय. एन. पाटील, देवानी वारकर, प्रतिभा गोडके, किशोरी अहिरे, पल्लवी साळुंके, ज्ञानेश्वर बाविस्कर, शशांक रंदे आदी उपस्थित होते.
वही करेगा. पुरानी पेंशन बहाल करेगा. हम पे राज वही करेगा. पुरानी पेन्शन बहाल करेगा. एकच मिशन, एकच मिशन.
आता कसं देत नाही? आता कसं देत नाही? एकच मिशन, एकच मिशन.
हम सब एक है. हम सब एक है. समन्वय समितीचा एकजुटीचा. आज राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भोजनकाल निदर्शने नोंदवून 14 मार्च पासून सरकारी, निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षक, प्राथमिक, माध्यमिक, junior college, senior college, teaching, non teaching, जिल्हा परिषद कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचारी, सगळ्या अतिन्याय संवर्ग संघटना, 19 लाख कर्मचारी एका प्रमुख मागणीसाठी बेमुदत संपावर जात आहे. ती मागणी म्हणजे जुनी पेन्शन. हे PFRDA कायदा रद्द करून सरकारने कोणत्याही समित्या वगैरेंचा आमच्या पुढे गाजर न दाखवता, जोपर्यंत सरकार आता जुनी पेन्शन सर्व कर्मचाऱ्यांना लागू करण्याचं विधेयक पास करत नाही, तोपर्यंत आता कुठलाही कर्मचारी, शिक्षक मागे हटणार नाही, हा इशारा आम्ही सरकारला देऊ इच्छितो. आणि कंत्राटी कर्मचारी जे आहेत त्यांना सेवेत नियमित करा आणि बक्षी समितीने जो काही विविध संवर्गावर जो अन्याय केला, त्या अहवाल सुद्धा आम्ही नाकारतो, त्याचा निषेध आम्ही करतो. शिक्षक संवर्गाच्या अनेक प्रलंबित मागण्या आहेत, त्या प्रलंबित मागण्या जोपर्यंत सरकार लक्ष घालून त्याच्यावर तोडगा काढत नाही, तोपर्यंत मागे आम्ही हटणार नाही. आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारीची संघटनेची जी प्रमुख मागणी आहे की विशेष बाब म्हणून अनुकंप तत्वाची जे सेवा भरती सरसकट करण्यात यावी आणि आकृतीबंध पुनर्रचना याच्यामधून कुठल्याही प्रकारचे पदं न गोठवता किंवा क्लास 4ची जात मुळासकट नष्ट करण्याचा सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, त्याचा आम्ही धिक्कार व्यक्त करतो आणि सर्व रिक्त पदे सरकारने भरण्यात यावी. आम्ही या ठिकाणी 14 मागण्यांचं निवेदन शासनाला देत आहोत. त्याच्यातली मात्र प्रमुख मागणी आमची जुनी पेन्शन योजना लागू करणे ही आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.